या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रास सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल पत्ता गाळा नंबर आठ महालक्ष्मी मंदिर जवळ बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा अक्कलकोट रोड सोलापूर एकदा अवश्य भेट द्या संपर्क अंबादास मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ नमस्कार सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने सोलापूर शहरात स्वच्छता अभियान राबविले जाते त्या अनुषंगाने उद्या मंगळवार दिनांक चोवीस जून रोजी सकाळी सात ते दहा या वेळेत सोलापूर शहरातील वीर सावरकर जलतरण तलावासमोरील खंदक बगीचा तसेच डी सी सी बँकेसमोरील हुणात्मा बगीचेत महापालिकेच्या वतीने स्वच्छता अभियान राबविले जाणार आहे त्या भागाचा आमदार म्हणून मी स्वतः या अभियानात सहभागी होणार आहे माझ्या समवेत सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त माननीय सचिन ओंबासे साहेब अतिरिक्त आयुक्त रवी पवार साहेब हे देखील या स्वच्छता अभियानात सहभागी होणार आहेत मी शहरातील सर्व सामाजिक संस्था व नागरिकांना विनंती करतो की आपलं सोलापूर शहर स्वच्छ राहावे सुंदर दिसावे यासाठी आपणही सर्वांनी अशा अभियानामध्ये सहभागी व्हावे फक्त या दोनच बगिच्या नाही तर येणाऱ्या काळात महानगरपालिकेच्या वतीने सोलापूर शहरातील जे काही सार्वजनिक स्थळे असतील ज्यात क्रीडांगणे आहेत उद्याने आहेत किंवा धार्मिक स्थळे असतील अशा ठिकाणी महापालिका सातत्याने अशा स्वच्छता अभियान राबवण्यासाठी प्रयत्नशील असणार आहे आपण स्वतः देखील यासाठी पाठपुरावा करणार आहोत तरी जास्तीत जास्त सामाजिक संस्था व नागरिकांनी उद्या मंगळवारी होणाऱ्या स्वच्छता अभियानामध्ये सहभागी व्हावे सकाळी सात वाजता हे अभियान सुरू होणार आहे

फक्त एस सी व एस टी विद्यार्थिनीसाठी स्कॉलरशिप ओपन ओबीसी एसबीसी विजे यासाठी फी मध्ये तीस टक्के सवलत शंभर टक्के नोकरीची हमी महाविद्यालयाची वैशिष्ट्ये सुसज्ज इमारत प्रत्येक विद्यार्थिनी स्वतंत्र संगणक अनुभवी व तज्ञ प्राध्यापक परदेशात नोकरीची संधी अमेरिकेचे अभ्यासक्रम संबंधित दहा प्रमाणपत्र कोर्स अधिक माहितीसाठी संपर्क प्राध्यापक अशोक एक्सलदेवी मोबाईल नंबर बहात्तर अठरा तेहचाळीस चौऱ्याऐंशी ब्याण्णव पद्मशाली शिक्षण संस्था ए आर महिला वरिष्ठ महाविद्यालय सोलापूर आमच्या इथे बी ए बी कॉम आणि पंचवीस वर्ष पूर्ण झालेल्या एकमेव बी सी ए महाविद्यालय बी सी ए साठी आजच आपला प्रवेश निश्चित करा तसेच आपल्या ए आर बुर्ला महिला वरिष्ठ महाविद्यालय मध्ये आय टी मध्ये करिअर करण्याची ही सुवर्ण संधी डेव्हलपमेंट ऍड ऑन कॅम्पस प्लेसमेंट मार्फत नोकरीची संधी आणि ग्रामीण व निमशहरी भागातील तसेच विवाहित महिलांसाठी एक उत्तम संधी सुसज्ज अध्ययन व्यवस्था व अनुभवी प्राध्यापक वर्ग मग तर वाट कशाची बघताय आजच प्रवेश घ्या बुर्ला कनिष्ठ महाविद्यालय आणि पुढे यशस्वी आयुष्य निर्माण करा पत्ता रविवार पेठ राजेंद्र चौक सोलापूर मोबाईल सेवन टू वन एट फोर सिक्स एट फोर नाईन टू आजच संपर्क करा